लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कार्तिक एकादशी निमित्ताने पैठण शहरात नाथ समाधी दर्शनासाठी भाविकांची उसळली गर्दी. दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण येथील कार्तिकी प्रबोधिनी एकादशी भाविकांची मोठी गर्दी. बातमी आहे पैठणमधून. दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण येथील कार्तिकी प्रबोधिनी एकादशीच्या शुभपर्वावर आज मंगळवार दिनांक 12 रोजी संतनगर परिसरातील गोदावरीवरील जलस्नान करून पहाटेपासूनच भाविकांनी श्री संत एकनाथ महाराजांच्या समाधीसाठी भाविकांनी वारकऱ्यांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. तसेच गावातील नाथगल्लीतील नाथवाड्यातील विजयी पांडुरंगाचे सुद्धा भाविकांनी दर्शन घेतले. शहरातील झेंडूजी महाराज मठातील विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. शहरातील मठ मंदिरातून प्रबोधिनी एकादशी निमित्ताने भजन, प्रवचन, भारुडे, कीर्तनासह जागर कार्यक्रम झाले. संतनगर परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं आणि या भागात विविध व्यावसायिकांच्या दुकानं थाटली गेली होती. शहरातील सामाजिक संघटनांनी भाविकांना उपासाचे पदार्थ मोफत वाटले गेले. यावेळी एकादशी निमित्ताने मंदिर परिसरात चोख पोलीस व्यवस्था ठेवण्यात आली. तर श्री संत एकनाथ महाराज विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवकांनी वारकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य केले. परंपरा आणि रूढी प्रथेप्रमाणे पैठण तालुक्यातून गावागावातून अनेक दिंड्या पायपीट करत नाथांच्या समाधी दर्शनासाठी एकत्र आल्या होत्या. जवळपास 1 लाखांपेक्षा जास्त भाविक मोठी वारी समजल्या जाणाऱ्या प्रबोधिनी एकादशीसाठी नाथांच्या दर्शनासाठी आले होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण, छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसूळ.